म्हणून सर्वसामान्य मुंबईकरांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी सरकार म्हणून आम्ही काम करतोय आणि हा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे की आपल्या मतदारसंघातली जी कामं आहेत तीही आपली झाली पाहिजेत आणि त्यामुळे त्यांनी आज हा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर काही माझे आणि त्यांचे समज गैरसमज, काही लोक आमच्यामध्ये संभ्रम जो होता तो आम्ही दोघं बसल्यानंतर त्यांचाही संभ्रम घेऊन गेला आणि माझाही संभ्रम गेला, त्याच्यात तिसराच माणूस संभ्रम निर्माण करत होता. त्यामुळे आज काय जास्त मी राजकीय बोलत नाही. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज हा एकनाथ शिंदे कोण आहे, सर्वसामान्य एक कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा आणि दिघे साहेबांचा कार्यकर्ता आहे. आज चाळीस अधिक दहा पन्नास आमदार आणि तेरा खासदारांनी जो विश्वास ठेवला आहे, आज राज्यभरातून दर दिवशी जिल्ह्या जिल्ह्यातून तालुक्या तालुक्यातून लोकप्रतिनिधी आणि पदाधिकारी आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि ते एका विश्वासामुळे, कारण एकदा मी शब्द दिला की शब्द दिला तो मी कधी फिरवत नाही, पूर्ण करतो. ही जे काही माझ्याबद्दल लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे त्यामुळेच हे सरकार जे आहे आपलं स्थापन आपण केलं दीड पावणे दोन वर्षापूर्वी बाळासाहेबांच्या विचारांचं, आणि त्यावेळेस देखील शिवसेना भाजपा युती म्हणून आपण निवडणुका लढवल्या होत्या आणि शिवसेना भाजपा युती म्हणूनच सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं असं सर्वसामान्य जनतेचं महाराष्ट्रातल्या एक मत होतं. परंतु दुर्दैवाने ते झालं नाही. परंतु ते दीड पावणे दोन वर्षापूर्वी आम्ही ते घडवून आणलं, लोकांच्या मनातलं सरकार स्थापन झालं आणि जे बाळासाहेबांना अभिप्रेत, दिघे साहेबांना अभिप्रेत होतं सरकार, ते आम्ही स्थापन केलं. आणि नुसतं सरकार स्थापन केलं नाही तर त्यामध्ये जे निर्णय आम्ही घेतले दीड वर्षामध्ये ते ऐतिहासिक निर्णय, जवळपास पाचशे निर्णय लोकांसाठी घेतले. त्यामध्ये सर्व समावेशक सर्व घटकांचा विचार केला आम्ही. शेतकरी असतील, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, तरुण, युवा, ज्येष्ठ सगळ्यांसाठी निर्णय आतापर्यंत जे झाले नव्हते ते निर्णय आपल्या सरकारने घेतले आणि म्हणून दीड पावणे दोन वर्षामध्ये हे सरकार देखील लोकांमध्ये एक आपलंसं सरकार, हे आपलं सरकार आहे अशी प्रतिमा निर्माण करण्यामध्ये आम्ही थोडेफार का होईना आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळालंय. कारण आज जिकडे जिकडे आपले कार्यक्रम असतात, उद्घाटन असतात, भूमिपूजन असतात, शासन आपल्या दारी असेल, महिला सक्षमीकरण असेल, इतर ज्या काही कार्यक्रमामधून हजारो लोक त्यामध्ये येतात आणि सरकारला विश्वास दाखवतात, सरकारवर विश्वास ठेवतात, सरकारच्या कामांवर विश्वास ठेवतात. आणि सरकार स्थापन होण्यापूर्वी जे अडीच वर्ष जे काही निगेटिव्हिटी होती, जे काही नैराश्य होतं ते आम्ही पूर्णपणे पॉझिटिव्हिटीमध्ये बदलून टाकलं. थांबलेली कामं, प्रकल्प त्याला आम्ही चालना दिले. खरं म्हणजे राज्यकर्त्यांनी आपलं मत बाजूला ठेवून सर्वसामान्य माणसांचं मत काय, त्यांचा फायदा काय, त्यांचा विकास, त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होईल, चांगले दिवस कसे येतील हे पाहून निर्णय घ्यायचे असतात. परंतु दुर्दैवाने ते पूर्वी झालं नाही. आज मी काय बोलू इच्छित नाही. मी नक्की त्याबद्दल जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा बोलतो. पण आज एक सकारात्मक या राज्यामध्ये एक विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. आपल्या राज्यात, देशामध्ये पहिल्या क्रमांकाचे पायाभूत सुविधा प्रकल्प सुरू आहेत. हे राज्य आपलं पुरोगामी राज्य आहे आणि हे प्रगत राज्य आहे. त्याला मोठ्या प्रमाणावर पुढे नेण्याचं काम आम्ही करतोय आणि रवींद्र वायकरजींसारखे लोक यामध्ये सामील होत आहेत, पुढे येत आहेत, सोबत काम करण्याची इच्छा व्यक्त करून विश्वास ठेवतायत. हीच आमची कामाची पोचपावती आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, वहिनींचं अभिनंदन, बाकी सगळे आपले त्यांचे जावई, त्यांच्या मुली, त्यांचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व कार्यकर्ते यांचं मनापासून मी स्वागत केलेलं आहे. पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sir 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 आपण उल्लेख केलेला तिसरा व्यक्ती देखील आपल्या संपर्कात आहे का किंवा इतर उरलेल्यांपैकी कोण संपर्कात आहे का?
ते आता कसं सांगू, जेव्हा संपर्कात येतील तेव्हा सांगतो.
अ, सर, तुम्ही आता बोलताना बोलला होता, उद्धव ठाकरे देखील अ, त्यांचं स्वागत मी करेल. काल ते आले होते तुमच्या मतदारसंघात.
कुठं?
कशा प्रकारे रवींद्र वायकर
वायकर वायकर सर.
हा
त्यांच्या मतदारसंघात ते आलेले, त्यांनी स्वागत पण केलं.
केलं ना.
हा
आज पण बोलताना ते बोललेले आहेत.
हो, मग काय.
अ, कशा प्रकारे बघता आहात? मागच्या चाळीस ते पन्नास वर्ष तुम्ही अ, उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबासोबत होता आणि आता तुम्ही अ, तुम्ही अ, पुन्हा एकदा श- शिवधनुष्य जो आहे तो हाती घेतला आहे.
शिवधनुष्य धनुष्यबाण पहिल्यापासून आहे, बाळासाहेबांची शिवसेना अगोदरपासून आहे. ती खरी शिवसेना ते कुठेतरी भरकटवण्याचा प्रयत्न काही लोक करत होते, ते आम्ही पुन्हा ते सरकार स्थापन केलं बाळासाहेबांच्या विचारांचं.
वायकर साहेब, पण तुमच्यावरती ईडीच्या चौकशा चालू होत्या गेल्या बऱ्याच वर्षांपासून. तुम्ही त्या.